अरे वा राजा डार्लिंग, इथं किती रोमॅन्टिक आहे ना. होय ग माझी लैला, लई मस्त आहे बघ इथली जागा, आपल्याला मस्त एन्जॉयमेंट होत आहे बघ. राजा डार्लिंग, तुला माझ्याबरोबर लगीन केल्यावर कसं फील व्हायला लागले सांग जरा. लई मस्त वाटतंय बघ तुझ्याबरोबर लगीन करून. तू ना मला लई म्हणजे फार फार आवडते बघ. चल दोघं जण एकांत बसून मस्त बोलूया. सोनम, आम्ही इथं फिरायला तर आलो, खरं मम्मी लई ओरडणार बघ आपल्याला. अरे राजा बाबू, तुम्ही तर असं भ्यायला लागलाय लहान मुलासारखं. अरे आपण फिरायलाच आलोय की, कुठं पळून गेलोय काय काय, एवढं कशाला घाबरताय? एक काम कर सोनम, चल मस्तपैकी आपले फोटो काढ इथं. फोटो ते सोड रे, अगोदर एक तुला थोडं प्रेम करतो. सोनम, मैं ऐसे ही तुम्हारी बाहों में सोना चाहता हूँ. होय होय राजा बाबू, तू फक्त माझा आहेस माझा, आणि सोनम के बाहों में तो सिर्फ राजा बाबू ही सोएंगे. सोनम, ही जागा किती छान आहे ना ग. असं वाटा लागलंय की इथंच घर बांधून राहून टाकूया. घर नाही, तुला इथंच गाडून जाणार आहे मी. अरे सोनम, तू काय म्हणा लागलीस ग? काय नाही काय नाही, मी तर फक्त एवढंच सांगितलं की असंच तू जीवनभर माझ्या बरोबर राहा.
चल झूठा.
तुझ्या बरोबर लगीन करून मी लई म्हणजे लई खुश आहे बघ. मला तर असलीच मुलगी पाहिजे होती लग्नासाठी, पण तू मला तर अजिबात नको होतास. ते तर माझ्या घरवाल्यांनी तुझ्याबरोबर जबरदस्ती माझं लगीन लावून दिलं. आता काय नाही, मस्तपैकी तुला इथं मारून टाकणार, तुला सोडणार नाही, तुझा सगळा गेमच ओव्हर करून टाकणार आता. अगं सोनम बाबू माझी, काय विचार करत बसलीस? काय नाही राजा बाबू, मी तर हेच विचार करत होतो, मला किती देखना नवरा मिळालाय. थांब एक मिनिट, मम्मीचा फोन या लागलाय. Hello mummy. होय माझ्या राजा बाबा, कधी येणार आहेस तू घरी परत? अगं मम्मी, आज संध्याकाळपर्यंत नाही तर उद्या येतोय मी. चल ठीक आहे मग, लक्ष ठेव स्वतःचं. अगं मम्मी, माझं लक्ष द्यायला तर सोनम आहे की, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि सांग, जेवण नाश्ता तेन केलास का नाही?
अगं मम्मी, मी जेवण केलो, नाश्ता केलो आणि सोनमने सुद्धा केली. अरे खेबड्या, लवकर फोन काढ, म्हणजे तुला ना माझ्या बॉयफ्रेंडला बोलावून ना मारून टाकणार आहे इथंच आणि इथूनच खाली टाकणार तुला. चल तर ठीक आहे मम्मी, मी येते 1-2 दिवसात. अरे इथं फिरायला आलोय आपण काय मम्मी बरोबर गप्पा मारायला आलोय? पटकन फोन ठेवते. चल मम्मी, फोन ठेवता आता. चल उठ आता, दुसऱ्या जागी जाऊया फिरायला. अगं सोनम डार्लिंग, इथंच झोपायला दे मला, असं लई मजा यायला लागली आहे बघ इथं झोपायला. ईशा सोडा की हो, अजून आपण जरा दुसऱ्या जागी पण बघूया की, अजून लई डोंगर आहेत बघा इथं, सगळे बघून जायचे आहे ना हो आपल्याला. चल ठीक आहे, तू म्हणतेस तर दुसरी जागी पण जाऊया आपण. अरे राजा बाबू, इथं ढग किती खाली खाली आहेत नाही? अगं म्हणजे सोनम, खरंच की ग, इथं किती खाली खाली आहेत नाही ढग, किती मजा यायला लागली आहे इथं आल्यावर. अगं सोनम, हे दोघं जण कोण आहेत ग, आपल्या मागे मागे फिरायला लागले चाकू घेऊन कधीपासून? अरे राजा बाबू, सोडा ना त्यांना, शिकार तेन करायला आले असतील ते. नाही ग सोनम, मला लई भीती वाटायला लागली, हे कुंडावानी दिसायला लागल्यात बघ. अरे राजा डार्लिंग, तू कशाला भ्या लागलायस? मी आहे ना तुझ्या संग, मग भ्यायचं नाही अजिबात, मी आहे की तुझ्या बरोबर. अगं सोनम, हे तर आपल्या मागे मागेच दिसायला लागल्यात मला. तू एक मिनिट इथेच थांब, मी त्यांना बघून येतो. माझी गोष्ट लक्ष देऊन ऐका, मी याला दुसरीकडे लक्ष याचा भटकावते, तू मागून येऊन ना त्याला चाकू घोपून टाक. अगं सोनम, तू अजिबात काळजी करू नकोस, इथून ह्याला वाचून जायला वाटच नाही आहे. आपण ना ह्याला मारून इथून सटकून जायचं, आपण UP मध्ये जाऊन लपून टाकायचं. अगं सोनम, काय झालं? हा या लागलोय, एक मिनिट थांब, आलो. ह्यांना समजावून या लागलोय, आमच्या मागे मागे कशाला फिरा लागल्यात. चल ठीक आहे, लवकर समजावून ये त्यांना. तू एक काम कर, मी ह्याचं लक्ष भटकावतो बोलण्यात, तू मागून येऊन ना चाकू घोपून टाक ह्याला.
चल की राजा बाबू, आणखी पुढे जाऊया. नाही ग सोनम, मला कसं तरी व्हायला लागलंय, मला भीतीच वाटायला लागली बघ. चल आपण आपल्या आपल्या घरी परत जाऊया. अरे असं कशाला म्हणा लागलाय? जर सोनम तुझ्या बरोबर आहे तर कशाला भीतोस? चल आणखी जरा पुढे जाऊन बघूया, किती चांगलं दिसा लागलंय बघ खालचं सगळं. अरे राजा बाबू, इथून जायची माझी इच्छाच व्हायला लागली नाही बघ. चांगलं तर लई दिसा लागलंय खरं, मला लई घरची आठवण यायला लागली. चल बाई आपण लवकर घरी जाऊया, चल लवकर. अरे तुला घरची आठवण यायला लागली? मी आहे की तुझ्या बरोबर. हा आपण फिरायला आलोय, घरची आठवण करायला आलोय, मी आहे ना तुझ्या बरोबर. आता एक काम कर, तू तुझे डोळे मिट, मी तुला सरप्राईज देणार आहे. सरप्राईजसाठी डोळे मिटायला कशाला पाहिजे? असंच सांग, काय सरप्राईज आहे तुझं? अरे तुला माझी शपथ आहे बघ, मी मस्तपैकी तुला सरप्राईज देणार आहे. बंद कर डोळे पटकन. चल ठीक आहे, डोळे मिटतो मी. घे, केलं बघ डोळे बंद. अरे ये खेबड्यांनो, लवकर चाकू खोपा रे याला मागून. अगं सोनम, डोळे उघडू? एक मिनिट थांब, आता उघडू नकोस, मी सांगितल्यावर उघड. अरे लवकर घाल चाकू, लवकर घाल. आ, सोनम, तूने माझ्याबरोबर चांगलं नाही केलंय. धरा रे ह्याला आणि टाकून सोडा ह्या खाली डोंगरावून. सोनम, हे तूने माझ्याबरोबर लई वाईट केलं. सोनम, तूने लई वाईट केलं माझ्याबरोबर. अगं सोनम, ऐ खेबड्या, सोनम फक्त माझी आहे माझी, त्याच्यासाठी मी तुला मारून टाकलंय. आता तू मेलास की मी आणि सोनम. एक चंद्या, ये रे इकडं, घाल ह्याच्या कांडीत एक लात आणि टाकून सोड ह्याला डोंगरावरून खाली. वाचवा.